नमस्कार मंडळी, मी इंजिनियर सौरभ जाधव स्वागत करतो आपले सगळ्यांच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, जसे आपण नेहमी MN Ortho किटचे रिव्ह्यूज व्हिडिओ घेत असतो, तसेच आज आपण आलेलो आहोत शिवमधील सुतारवाडीमध्ये आणि इथे आपले सुरेखा मॅडम आहेत, त्यांनी आपलं MN Ortho Kit हे घेतलं होतं. तर आपण आज त्यांचा अनुभव जाणून घेणार आहोत. चला तर मग त्यांच्याशी चर्चा करूयात, त्यांचा MN Ortho किटच्याबद्दलचा अनुभव कसा होता त्याबद्दल जाणून घेऊयात. नमस्कार मॅडम, आपलं नाव व पत्ता सांगा.
नमस्कार. माझे नाव सुरेखा सूर्यकांत काणेकर, गाव शिव, सुतारवाडी.
हां, तर मला सांगा आपल्याला काय त्रास होता?
मला मणक्याचा त्रास होता.
मणक्याचं म्हणजे नक्की काय होतं त्यामध्ये, दुखायचं की?
मणके म्हणजे कानाच्या वरती खाली खांदा बिंदा म्हणजे म्हणजे आग व्हायची आणि लय दुखायचा तो मणका. भरपूर डॉक्टर केली, त्या डॉक्टरनी काय म्हणजे जाणवलंच नाही, गुण आलाच नाही. मग
मग त्यानंतर आपलं हे किट घेतल्यानंतर तुम्हाला किती फरक पडला आहे?
आता हा मी किट घेतला, मला 8 दिवसात मला मला गुण आला. आग वगैरे कानाची वगैरे आग कमी आली. तर हा मी किट मग पूर्ण महिनाभर खाल्ला.
आणि तुम्हाला मणक्यामध्ये त्याचं जो दुखायचं ते कमी आलं का किंवा कसं काय?
हो, पोटाला ॲसिडिटी, पित्त वगैरे ह्यान पण कमी आला, मला सगळा कमी आला, सगळं दुखणंच माझं कमी आला. आता पुढं काय?
म्हणजे तुम्हाला आधी ॲसिडिटीचा सुद्धा त्रास होता त्यामध्ये, तो सुद्धा याने कमी झाला आहे.
हो, त्रास होता. हो, कमी आला.
चालेल. मग आता मला सांगा की तुमच्यासारखी इतर पेशंट जे असतील, म्हणजे ज्यांना मणक्यामध्ये जर मुंग्या येत असेल, त्रास होत असेल, कानामध्ये मुंग्या असतील किंवा गुडघेदुखी, सांधेदुखी असेल, तर तुम्हाला फरक पडला आहे, तर त्या पेशंटला तुमचं काय सल्ला असेल?
तर मी त्यांना सांगेन की ह्या ह्या औषध मला 8 दिवसात म्हणजे गुण आला. तर हा औषध चांगला आहे, तुम्ही पण घेऊन बघा.
तर म्हणजे आपण शिवसुतारवाडीमध्ये आलेलो आहोत आणि आपण आता सुरेखाताईंचा अनुभव ऐकलेला आहे. जसं की त्या म्हणाल्या की त्यांना मणक्यामध्ये आग व्हायची, तसेच कानामध्ये त्यांच्या मुंग्या येत होत्या आणि त्याच्यामुळे त्यांना खूप त्रास होता. त्यांनी त्यासाठी आपलं हे किट घेतलं होतं आणि त्यांना 8 ते 10 दिवसामध्ये चांगला फरक जाणवलेला आहे. तसेच त्यांना ह्या गोष्टीमध्ये तर फरक पडला आहेच, प्लस त्यांचा असा अनुभव आहे की त्यांना जो आधी पित्ताचा त्रास होता की त्यांनी त्याच्यावरती सुद्धा औषधं घेतली होती, खूप सारी गोष्टी केल्या, पण त्यांना त्याचा फरक पडला नव्हता आणि आपलं हे औषध घेतल्यानंतर त्यांना पित्तामध्ये सुद्धा त्यांना रिलीफ जाणवलेली आहे. तर मंडळी, आपणाला देखील हे औषध घ्यायचे असेल, आपणाला देखील असा अनुभव घ्यायचा असेल तर आपण हे किट घेऊ शकता. आपल्याला हे किट कसे मिळेल तर आमच्या स्क्रीनवरती जे नंबर येत आहेत त्यावरती आपण कॉन्टॅक्ट करा किंवा मग आपली वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती आपण जा, ती सुद्धा स्क्रीनवरती आपल्याला दिसेल आणि आपण तिथून आपली ऑर्डर प्लेस करू शकता. आपण ऑल इंडियामध्ये शिपिंग प्रोव्हाइड करतो. धन्यवाद.
धन्यवाद.